बागलाण तालुक्यातील जायखेडा येथील वैकुंठवासी हरिभक्तपरायण कृष्णाजी माऊली यांच्या समाधीस्थळी दीपावलीच्या मंगलदिनी सालाबादप्रमाणे आयोजित करण्यात आलेला संत भेट सोहळा यावर्षीही अभूतपूर्व उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून सुरू असलेल्या या पारंपरिक सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविकांनी जायखेडा गावात हजेरी लावली होती. आपल्या गुरूंच्या आणि गुरुबंधू व भगिनींच्या भेटीसाठी आलेल्या भाविकांमुळे जायखेडा नगरीला जणू वारकरी संप्रदायाच्या भक्तिमय परंपरेचा रंग चढला होता. संध्याकाळच्या सत्रात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी पाच ते सहा या वेळेत माऊलींचा हरिपाठ व आरती मोठ्या भक्तिभावाने करण्यात आली. त्यानंतर सायंकाळी सहा ते आठ या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ असंख्य भाविकांनी घेतला. रात्री आठ ते दहा या वेळेत हरिभक्त परायण प्रथमेश महाराज मुंजवाडकर यांच्या सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. महाराजांच्या रसाळ वाणीतून संत विचारांचे निरूपण ऐकण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी भक्तीचे महत्त्व आणि संत परंपरेचा वसा पुढे नेण्याचा संदेश दिला. हा अभूतपूर्व संतभेट सोहळा अनुभवण्यासाठी आणि माऊली व यशोदा अक्का यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी परिसरातील व महाराष्ट्रातील असंख्य भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वारकरी संप्रदायाच्या या गुरुभेट सोहळ्यामुळे जायखेडा गावात आध्यात्मिक ऊर्जा संचारली होती. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज सोबत बोलताना धनंजय महाजन, योगी दत्तनाथ महाराज तसेच डॉक्टर तुषारदादा शेवाळे यांनी वारकरी संप्रदायाचे महत्त्व पटवून दिले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
नमस्कार, मी विशाल बच्छाव, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम प्रबंधभूमीचा सर्व प्रेक्षकांना दीपावलीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण आलो आहोत जायखेडा येथील वैकुंठवासी ह भ प कृष्णाजी माऊली जायखेडकर यांच्या समाधीस्थळी. या ठिकाणी आज संत भेट सोहळा आयोजित केला आहे. त्या संत भेट सोहळ्याच्या निमित्ताने अ, सर्व भाविक गुरूंच्या भेटीसाठी समाधीस्थळी आलेले आहेत. बघूयात आपण काय आहे संत भेट सोहळा आणि गुरुच्या ओढीप्रती सर्व इथं भाविक मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेले आहेत.
आम्हा समस्त वारकऱ्यांचं श्रद्धास्थान महानमनी गुरुराज कृष्णाजी माऊली श्री क्षेत्र जायखेडा यांच्या असीम अशा ऊर्जेतून दीपावली पाडवा या निमित्तानं संत भेटीचा कार्यक्रम सामान्यतः माहेर भेट म्हणून पंच्याहत्तर वर्षापासून या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. आणि अखंड महाराष्ट्र नव्हे, गुजरात काही प्रांत असेल, मध्य प्रदेशचा काही प्रांत असेल, इथून वारकरी बांधवांचा पोहा माऊलींच्या समाधीस्थळी दर्शनार्थ व कीर्तनार्थ या ठिकाणी येत असतो आणि सर्वार्थाने पुरुषार्थ होत असतो. आपण पाहू लागलो तर समाज व्यवस्थेमध्ये आज सर्वत्र परमार्थाचा बाजार मांडलेला आहे. पण आमच्या गुरुरायानं सर्वार्थानं परमार्थ कसा करावा आणि संसार करत असताना परमार्थ कसा साध्य करावा यासाठी जे गुरुरायाने उप उपकृत केलेला आहे त्यांचे उपकार आम्ही अनंत जन्म विसरू शकत नाही आहे. असे गुरुरायांच्या बद्दल माझ्याकडे शब्द नाही आहे. ज्ञानोबरायांच्या भाषेत सांगायचं ठरलं की अहो सद्गुरूची कृपा दृष्टी, तुझे कारुण्य जयाती अधिष्ठी, आणि तो सकळ विद्यांचे सृष्टी धात्रा होय. माऊलींनी खऱ्या अर्थानं आम्हा सर्व वारकरी बांधवांना एक जो बीज मंत्र दिला तो म्हणजे रामकृष्ण हरी. त्या चिंतनानं खऱ्या अर्थाने आम्ही आज धनधान्य झालेलो आहोत. खऱ्या अर्थाने आम्ही आज धनधान्य झालेलो आहोत. आज या पर्वकाळावर सर्व गुरुबारा बांधवांच्या वतीनं एकच विनंती करेल की जन्मो आणि जन्मी माऊलींसारखेच गुरुराज आम्हाला प्राप्त होत, ही ज्ञानेशांच्या चरणी भगवंत पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र जायखेडा या ठिकाणी अनेक वर्षापासून चालत आलेला हा संत भेटीचा कार्यक्रम दीपावली पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा या दिवशी दरवर्षी संपन्न होतो. धुळे, नंदुरबार आणि नाशिक या तीनही जिल्ह्यातील सर्व वारकरी, सर्व महाराज, सर्व कीर्तनकार मंडळी महन्मनीय माऊली गुरुजींच्या सान्निध्यात आध्यात्मिक वाटचालीमध्ये अग्रेसर असणारी सर्वच वारकरी मंडळी दरवर्षी या उत्सवामध्ये सामील होते आणि अनेक परिवार जे शेकडो वर्षाच्या परंपरेतून वारकरी संप्रदायाची सेवा करतायत, कालांतराने माऊलींच्या सान्निध्यात अनेक परिवार आले आणि असे अनेक परिवार या संत भेटीच्या कार्यक्रमानिमित्त सगळ्यांच्या एकमेकांशी भेटी होतात. आपण म्हणतो भेटी लागी जीवा. हा वारकरी संप्रदायामध्ये कोणाची जात पंथ हे सगळं बघितलं जात नाही. आपण सगळे वैष्णव आहोत म्हणजे सगळेच अन्य अन्य गावातले, वेगवेगळ्या जातीतले सर्वच वैष्णव म्हणून इथे येतात आणि आपुलकीने या उत्सवामध्ये सहभागी होऊन एकमेकांना गळे भेट देतात, आलिंगन देतात. असा हा उत्सव दरवर्षी या ठिकाणी साजरी होतो. मी सुद्धा शिंदखेडा तालुक्यातून या ठिकाणी दरवर्षी येत असतो. हा आनंद म्हणजे ही एक वारकऱ्यांसाठी एक मेजवानी आहे, एनर्जी आहे की या माध्यमातून सर्वच वारकरी एकमेकांना भेटतात, उत्साहाने आनंदाने हा उत्सव साजरी करतात आणि हा खरोखर दिवाळीचा उत्सव या ठिकाणी साजरी होतो. म्हणून हा आनंददायी प्रसंग या ठिकाणी या आज वारकऱ्यांच्या माध्यमातून माऊलींच्या समाधीस्थळी, आज माऊली जरी या ठिकाणी नाही आहेत पण समाधीमधून माऊली सगळ्यांवरच कृपा करत आहेत आणि त्या कृपेच्या प्रसादामुळे, त्या कृपेच्या प्रसादासाठी सर्व लोक या ठिकाणी येतात. तुकोबाराय म्हणतात, कृपादान केले संती कल्पांती ही सरेना. या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे ही माऊलींची कृपा अशीच सगळ्यांवर राहो, हीच मी माऊलींच्या या आजच्या उत्सवाच्या माध्यमातून विनंती करतो आणि या ठिकाणी आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी
जय हरी. आज श्री क्षेत्र जायखेडा येथे आपले सर्वांचे आदरणीय, पूजनीय आणि श्रद्धास्थान कृष्णा माऊली यांच्या पवित्र स्मृतीस्थळी आज इथं आपण सर्व जमलेलो आहोत. आजचा हा प्रत्येक दिवाळीचा कार्यक्रम म्हणजे संतभेट कार्यक्रम. या निमित्ताने माऊलीवर श्रद्धा असणारे त्यांचे सर्व शिष्य, भक्तगण सर्वजण इथे एकत्र येतात आणि माऊलींच्या आठवणीमध्ये इथं रममाण होतात. असा हा सुंदर संतभेट कार्यक्रम त्या निमित्ताने आज माझं पण इथे येणं झालं आहे आणि मी पण माऊलींचा एक भक्त आणि शिष्य या नात्याने आज इथं आलेलो आहे. जय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.